Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विधान परिषदेच्या उपसभापती तथा शिवसेना नेते डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या वतीने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर येथे साठ किलो वजनाचा मोदक अर्पण करण्यात आला. शिवसेना पुणे शहर आणि जिल्ह्याच्या वतीने नीलम गोऱ्हे आणि अन्य पदाधिकारी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी शिवसेना पुणे शहर शहर प्रमुख प्रमोद भानगिरे, जिल्हा प्रमुख रमेश कोंडे, शिवसेना कामगार सेना अध्यक्ष सुधीर कुरुमकर, शिवसेना महिला आघाडीच्या पूजा रावेतकर, सुदर्शना त्रिगुणाईत आदी मान्यवरांच्या बरोबर शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात महाआरती करून आगामी काळात येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आघाडीस यश मिळावे, त्यांचे जास्तीत जास्त खासदार आमदार निवडून येतील आणि पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे केंद्रात तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात राज्यामध्ये सरकार स्थापन होवो अशी प्रार्थना केल्याने सांगितले. तसेच येथे रे केलेल्या बहुतांश प्रार्थना सफल झाल्याचं दिसूनही आलं.
आहेत सगळे, त्यांनाच प्रत्येकाला सुख आरोग्य तर मिळावंच, परंतु त्याचबरोबर नुकतीच आता लोकसभेची निवडणूक येणार आहे, काही दिवसामध्येच आचारसंहिता लागेल, तर भारताचे पंतप्रधान म्हणून माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांना परत एकदा जनतेने कौल द्यावा. पुणे शहरात आणि सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात, महाराष्ट्रात लोकसभेला आमच्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकाधिक खासदार निवडून यावेत आणि एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर सन्माननीय देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला आणि एकनाथजी शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाला परत एकदा लोकांनी पसंतीची मोहर उमटवावी अशा पद्धतीची प्रार्थना मी दगडूशेठ हलवाई गणेशाकडे केलेली आहे. इतक्या वर्षामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्याकडे आम्ही ज्या ज्या प्रार्थना करतो ईश्वराकडे, त्यातल्या बऱ्याचशा, म्हणजे मी असं म्हणेन सर्व नाही, पण बऱ्याचशा संकल्प पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे त्याबद्दल देवाचे आभार मानले, आम्ही कृतज्ञ आहोत या संदर्भामध्ये आणि तुम्ही पण आम्हाला प्रेमाने प्रश्न विचाराल ही एक प्रार्थना केली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.